अनेक शेतकऱ्याचे तब्येत खालवल्यामुळं शेतकरी संतप्त झालेले आहेत आणि अचानक याने स्थाच्या समोरच रस्ता रोखवा आंदोलन करायला सुरुवात केली आणि पूर्ण रस्ता रोखलेला आहे आपण पाठ्यापाठी माग गाड्याची लांबच लांब रांगलेली आहे दोन्ही साइडनं या साईडनं या दोन्ही साईडनं गाड्याच्या रांगा लागलेल्या आहेत आणि अचानक हे शेतकरी अनेक शेतकऱ्याची तब्येत ठालवल्यामुळं शेतकरी अचानक रस्ता रोको आंदोलनावर उतरलेले आहेत रस्ता रोको आंदोलन केलेला आहे पूर्ण रस्ता रोकून धरलेला पण पाप या ठिकाणी अनेक शेतकऱ्याचे तब्येत बिघडलेले आहेत दोन तीन शेतकरी दवाखान्यामध्ये नेलेले आहेत काही जे तपासणी आरोग्य खात्याकडून या ठिकाणी केली जात आहे आणि संतप्त झालेले शेतकरी रस्ता रोको आंदोलनावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात तर रस्त, शेतकऱ्यांनी रस्ता रोखलेला आपण पाहतोय तर या ठिकाणी आपण पाहतोय काही उपोषणकर्त्याची तब्येत खालावल्यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांनी अचानक रस्ता रोको या ठिकाणी केलेला आहे आणि पूर्ण पूर्ण रस्ता रोखलेला आहे शहरातला मेन रस्ता जिल्हाधिकारी कार्यालया समोरचा का रस्ता त्या ठिकाणी रस्ता रोपट केला आहे दोन्ही साईडला वाहनाच्या लांब लाम रागा थांबलेला आहे अचानक रस्ता रोपट केला आहे बऱ्याच शेतकरी खाली आहे काही शेतकरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले तर काही शेतकरी ज्या ठिकाणी आरोग्य खात्याचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी त्यांची आरोग्य तपासणी करत आहेत आणि संतप्त झालेले शेतकरी आता अचानक रस्ता रोको आंदोलन केल्या पूर्ण रस्ता रोखलेला पाच दिवसापासून हे शेतकरी कंपनीच्या अन्यायाच्या विरोधात उपोषणात दाद मागण्यासाठी बसतील त्यांना कसलीही दखल प्रशासनाकडनं किंवा त्या कंपनीकडनं घेतली जात नाही त्यामुळे त्यांना फाट्यावर मारण्याचं काम हे कंपनी काही गाव असतील काही प्रशासनातले अधिकारी असतील काही पोलीस अधिकारी असतील त्यांना हाताश धरून करतायत आणि त्यांच्याकडे बघायचं त्यांची कुणाची प्रशासनाची तयारी नाही या ठिकाणी मागच्या तीन उपणकारी तब्येत खालावलेली आहे साधी अँब्युलन्ससुद्धा लवकर येत नाही त्यामुळं जाणीवपूर्वक ह्या शेतकऱ्यांना त्रास द्यायचं काम हे सरकारच्या वतीनं केलं जाते त्यामुळं या सगळ्या शेतकरी बांधवांनी आत रस्ता रस्त्यावर बसण्याचा निर्णय घेतला त्यांच्यासोबत मी मीही या ठिकाणी बसलो आहे प्रशासनाकडे दोन जे बाबतीत असतात विभागीय स्तरावर एक सहनियंत्रण समिती आहे जिल्हाधिकारी स्तरावर एक सहनियंत्रण समिती आहे त्या समितीकडे जेव्हा शेतकरी तक्रार करतात तसंदार तक्रार करतात अधिकाऱ्याकडे तक्रार करतात किंवा जिल्हाधिकारी सुनावणी घेणं गरजेचं असताना हे अधिकारी सुनावणी का घेत नाही त्या सुनावणीला कंपनीचे प्रमुख अधिकारी उपस्थित राहणं आवश्यक असताना फक्त त्या ठिकाणी काही स्थानिक गुंड किंवा एजंट लोक कंपनीचे हे अधिकारी कंपनीची प्रतिनिधी उपस्थित असतात ते दबाव आणतात आणि सुनावण्याची प्रकरणं किती आली आणि प्रशासनानं ती प्रकरण किती मार्गी लावली याची मी प्रशासनाला वारंवार लेखी माहिती मागतो प्रशासन मला माहिती देण्यास माहिती द्यायला तयार नाही का देत नाही माहिती हाही प्रश्न माझ्यासाठी जस्याप्रमाणे राजाकार होते या राजाकाराप्रमाणेच पोलिसातले काही अधिकारी कंपनीची सुपारी घेऊन काम करत आहेत ही चौकशी झाली पाहिजे होती याबाबत मी काल माध्यमातून विधानसभेत प्रश्न केला होता त्याला पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशीचे आश्वासन सरकार जखमी दिलेलं आहे पण अद्यापर्यंत कुठलीही सुनावणी चौकशी झाल्याचं मला निष्पन्न झालेलं नाही मला माहिती नाही तर ह्या लो लोक ह्या प्रकरणाची ज्या शेतकऱ्यांना मारहाण झाली या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करणे अपेक्षित असताना आद्यापर्यंत सरकारनं घोषणा जरी केली असली फक्त की आम्ही चौकशी करू प्रत्यक्षात कुठलीही चौकशी किंवा कुणावरही कारवाई सरकारनं केलेली दिसून येत नाही शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे शेतकऱ्यांवर जो अन्याय या मार्फत कंपनीच्या मार्फत काही पोलिस अधिकाऱ्यांनी केलेला आहे किंवा प्रशासनातलं काही अधिकाऱ्यांनी केलेलं आहे या, के या, के या अन्यायाला वा म्हणजे त्या मागणीसाठी दाद मागण्यासाठी जे शेतकरी बसलेत त्यांच्या त्यांना न्याय मिळेपर्यंत मी त्यांच्यासोबत त्यांच्या लाट्यात सहभागी होणार आहे